Janshakti Maharashtra news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बीडमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. बीड जिल्हा रुग्णालयात प्रसूती दरम्यान मातेचा मृत्यू झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. छाया गणेश पांचाळ असे मृत मातेचे नाव आहे. डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. तर प्रसूती व्यवस्थित करण्यासाठी पैशाची मागणी केली. त्यावेळी महिला कर्मचाऱ्यांनी दोन हजार रुपये देऊन पण आमच्या पेशंटवर व्यवस्थित उपचार केले नाहीत, असा गंभीर आरोप मयतांच्या नातेवाईकांनी केला आहे. आठवडाभरातील मातामृत्यूची ही बीड जिल्हा रुग्णालयातील दुसरी घटना आहे. त्यामुळे खळबळ उडाली आहे. रक्तस्राव होत असताना तिथल्या महिला कर्मचाऱ्याला उपचार करा असं सांगितलं असता आम्ही सर्वजण निघून जातो, तुम्हीच तुमच्या पेशंटवर उपचार करा असं उद्धट उत्तरही दिल्याचं मयताच्या आईने सांगितलं. अतिरक्तस्राव सुरू झाल्यानंतर डॉक्टरांनी रक्त तपासणीसाठी पाठवले व त्यानंतर रक्ताची पिशवी मागवली. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये दिरंगाई झाली आणि त्याच कालावधीत मृत्यू झाला. तरी या संपूर्ण प्रकरणाचा चौकशी करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी देखील नातेवाईकांनी केली आहे. नॉर्मल डिलिव्हरी झाली, त्यानंतर रक्तस्राव सुरू झाला. कर्तव्यावर असलेल्या डॉक्टर आणि नर्स यांनी वेळेवर उपचार केले नाहीत, तसेच रक्त पिशवी आणायला उशिरा सांगितली असा आरोप केला आहे. तसेच एवढे सिरियस पेशंट असताना वैद्यकीय अधिकाऱ्यांनी नातेवाईकांना बाहेरून रक्त आणायला का सांगितले? नॉर्मल डिलिव्हरीमध्ये रक्तस्राव झाला कसा यासह अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. प्रसूती व्यवस्थित करण्यासाठी पैशाची मागणी केली. दोन हजार देऊनही व्यवस्थित प्रसूती केली नाही, माझ्या पत्नीचा बळी गेल्याचा आरोप मृत महिलेच्या पतीने केला आहे. पुढील अपडेटसाठी Janshakti Maharashtra news चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.